श्री संत बाळूमामा बग्गा नंबर सतरा
Hello hello.
लहू कारभारी लहूदादा लेंगरे ही पालखी बेंबळ्यामध्ये माढा तालुक्यात बेंबळे गाव आणि त्या बेंबळे गावामध्ये राजाराम काशीनाथ हुलगे यांच्या शेतामध्ये आहे. आज रविवार. जय बाळूमामा. हे बघा, श्री संत बाळूमामा बग्गा नंबर सतरा लहू कारभारी हे पालखी बेंबळ्यामध्ये राजाराम काशीनाथ हुलगे यांच्या शेतामध्ये आहे आणि आज रविवार दिवस असल्याने करकमचेच अ, सद्भक्त त्या बाळाचे नाव ठेवण्यात येणार आहेत. अ, बाळू सेटे यांचा नातूचं नाव ठेवण्यात येत आहे आणि हे पाळणा गुप्ता आहे, त्यांचे नाव काय आहे आपण जाणून घेऊया. बोला, काय नाव आहे?
अंकुश शेंडे.
अंकुश शेंडे करकंब हे पाळण्याचं गुपायचं काम करतायत. बोला जय बाळूमामा. हा हा.
पाय पडतं मग म्हणलं. बसा घ्या हो. थोडा वेळ बसू. काय असू द्या कोणी तर मावशीला बसलं काय चालायचं नाही.
नाव सांगा, नाव. हो काकी, सांगा हो पूर्ण नाव.
बोलता येत नाही.
राणी भाऊसाहेब चोरमले बेंबळे.
वाचता येत नाही पण लिहिता येत नाही.
आम्ही त्यांना काकी या नावानं उद्देशतो आणि ते या बाळाचा चौक भरण्याचं काम करत आहेत.
सगळं थोडं
छान छान. शुभ काम चालू आहे बाळाचं. नाव सांगितलं तर लय बरं होईल. नाव तरी घ्या, खरंच घ्या हो. मला ऐकू झालं नाही.
कोळकर मामाने घ्यावा अशी आमची.
मी घेतो.
कोळकर मामा एकदा.
कुठलं नाव घेतलं हो?
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, सुंदरचे नाव घेतो रामकृष्ण हरी.
मोठ्या मोठ्या मनानं.
बाळूमामाच्या शिखराला सोन्याचा कळस, भाऊसाहेबांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
हा, छान. ही मावशी जोडीला घेतलीच कशाला तुम्ही? नाव पण घ्या नाही.
मला तर वाटतं सवड नाही म्हणते ती काही असं वाटलं.
हा,
काय माणसं.
अशा पद्धतीनं अगदी सुंदर पाळणा गुंफण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. धन्यवाद. जय बाळूमामा.
तर बारशाच्या कार्यक्रमाला फक्त नाही तर एक पद्धत असणार तर व्यक्ती म्हणून अगोदर घ्या, नंतर लोक होतो आणि काय असेल ते कार्यक्रम नंतर करा. सवलत आहे.
आवाज येऊ द्या. मध्ये बोला.
हा अडकलंय बघ. वरवटा द्या.
हम्म द्या.
एक मिनिट सर.
काय लागा नवरी नटली रे वा.
ओके.
हलू नका पाय.
म्हणण्यासाठी एक माईक थोडं पाठवून द्या.
समोर वाटेल हात लावा दोघी.
जन्माली गेली रात्री मैनावती प्रसूत झाली.
ओके.
सर्व नगरीमध्ये कळाली. जागरण केले धिंड सोडून जुवा रे गो. जागरण केले धिंड सोडून जुवा रे गो. दुसऱ्या दिवशी खांदेली नाणी मधी बैसाली मैनावत राणी. पाणी झाला तिला बारा वजनी. झाला पुत्र गादीला धनी जुवाळा गोरे गो. झाला पुत्र गादीला धनी जुवाळा गोरे. तिसऱ्या दिवशी झाला आनंद, सेज फुलाचा सुटला सुगंध. मनमोहन राजा गपंदा जुवा गोरे गो. मनमोहन राजा गपंदा जुवाळा गोरे गो. चौथ्या दिवशी बोलावा माळी तिच्या मालीला लावून खेळी, भरा रंगून बोलवा करी जो बाळा जो रे जो. भरा रांजून बोलवा करी जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी कराडा आया बायाने भरला वाडा, नाना बंदे वाजेच गडा जो बाळा जो रे जो. नाना बंदे वाजेच गडा जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी लावून सूर मने सेनापती झाल्यात स्वार, गोपीचंदाचे रूप सुंदर जो बाळा जो रे जो. गोपीचंदाचे रूप सुंदर जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा लिंबे नारळ टाका उतारा, वृत्त काढोनी नावांगरा जो बाळा जो रे जो. कृष्ण काढोनी नावांगरा जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी आठवी सात लावून समया तीनशे साठ, बाळ खेळते आनंद वाट जो बाळा जो रे जो. बाळ खेळते आनंद वाट जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी नदी फुलती सर्व नगरीच्या नारी जमलती, बाळाच्या नेत्रात काजळ भरीती जो बाळा जो रे जो. बाळाच्या नेत्रात काजळ भरीती जो बाळा जो रे जो. दहाव्या दिवशी नाणी पुंजीती हाती घेऊन सोन्याची आरती, पूजा करुणी दर्शन घेती जो बाळा जो रे जो. पूजा करुणी दर्शन घेती जो बाळा जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावा छंद, माई बापाला झाला आनंद, नाव बाळाचे ठेवा चंद जो बाळा जो रे जो. नाव बाळाचे ठेवा चंद जो बाळा जो रे जो. बाराव्या दिवशी बारसा करीती लाडू जिलेब्या पात्र वाढीती, साधू संताला भोजन देते जो बाळा जो रे जो. साधू संताला भोजन देते जो बाळा जो रे जो. तेराव्या दिवशी वाजले डंका, इच्छा पुरली मनाची शंका, गोपीचंदाचा पाळणा का जो बाळा जो रे जो. गोपीचंदाचा पाळणा का जो बाळा जो रे जो. चौदाव्या दिवशी मन झाले शांत, चंपावती बन मने चला वनात, फोटो काढून ठेवायण्यात जो बाळा जो रे जो.
जरा असं इकडे माग
फोटो काढून ठेवायण्यात जो बाळा जो रे जो.
थोडं मागे मागे.
पंधराव्या दिवशी पंधरा केला गुरु राजा विद्या बोलला गोपीचंदाचा पाना गाईला जुबाळा जुरे जू. गोपी पाना गाईला जुबाळा जुरे जू. पहिल्या दिवशी झाला आनंद, टाळण्याचा गजर केला, चंदन बुक्याचा सुवास त्याला, ओटा लक्ष्मी न्हाऊया घाला जुबाळा जुजू रे जू. ओटा लक्ष्मी न्हाऊया घाला जुबाळा जुजू रे जू. दुसऱ्या दिवशी करुणी आरती, गुंडा पताका वैष्णव नाचती, न्हाऊ घालीच्या दासी सुंदरी जुबाळा जुजू रे जू. न्हाऊ घालीच्या दासी सुंदरी जुबाळा जुजू रे जू. तिसऱ्या दिवशी दत्ताची छाया, नवखी फुलली बाळाची काया, करुणी आरती लावणी समया, आरती ओवाळू पंढरी राया जुबाळा जुजू रे जू.
थोडं पाठीमागे सरका तुम्ही, सरका पाठीमागे, सरका सरका पाठीमागं, त्यांचा चेहरा दिसत नाही. हा, इकडे समोर बघा.
आरती ओवाळू पंढरी राया जुबाळा जुजू रे जू. चौथ्या दिवशी चंद्राची छाया, पृथ्वी संरक्षण काम होतया, चंद्र सूर्याची बाळावर छाया जुबाळा जुजू रे जू. चंद्र सूर्याची बाळावर छाया जुबाळा जुजू रे जू.
हा, इकडे समोर बघा.
पाचव्या दिवशी पाचवा रंग, भक्त मंडळी भजनात दंग, लावणी पखवाज आणि सारंग, संत मंडळी गाती अभंग जुबाळा जुजू रे जू. संत मंडळी गाती अभंग जुबाळा जुजू रे जू. सहाव्या दिवशी तालुक्यात बिजली चमके रंग महालात, नाचती भक्त गल्ला गल्लीत जुबाळा जुजू रे जू. भक्त गल्ला गल्लीत जुबाळा जुजू रे जू. सातव्या दिवशी आनंद झाला, देवकी पोटी कृष्ण गोंदाला, बाळा माळ बुक्याचा सुटला सुगंध जुबाळा जुजू रे जू.
हा, इकडे समोर बघा, समोर बघा इकडे. दोघी बघा, आजी इकडे बघा तुम्ही समोर, आजी इकडे बघा समोर, तुम्ही बी आजी इकडे बघा समोर.
माळ बुक्याचा सुटला सुगंध जुबाळा जुजू रे जू. आठव्या दिवशी आठवा रंग, गोपी गौरणी झाल्या दंग, वाजितो मुरली उडवितो रंग जुबाळा जुजू रे जू. वाजितो मुरली उडवितो रंग जुबाळा जुजू रे जू. नवव्या दिवशी वाजले घंटा, नऊ तालुके त्याच्या भेटीला, युग अठ्ठावीस इतवरी उभा जुबाळा जुजू रे जू. युग अठ्ठावीस इतवरी उभा जुबाळा जुजू रे जू. दहाव्या दिवशी भावी पथात, चंद्रभागे तीरी बांधला घाट, रंगीत फरशा टाकला दाट, दारातून काढली वाट जुबा जुजुरे जू. महादारातून काढली वाट जुबा जुजुरे जू. अकरा दिवशी अकरा केला कसं सोन्याचा कोरे शिखराला रुक्मिणी देवी डाव्या बाजूला जुबाळा जुजुरे जू. रुक्मिणी देवी डाव्या बाजूला जुबाळा जुजुरे जू. बारा दिवशी बाराशे केली चंद्रभागेती नगरी वसिली नाव ठेविले ईश्वर पंढरी जुबाळा जुजुरे जू. नाव ठेविले ईश्वर पंढरी जुबाळा जुजुरे जू.
इकडे बघा काकी. सोडताना एकदा माझ्याकडे बघा, तांदूळ सोडताना इकडे बघा, सोडताना. हा छान सोडा, बघा इकडं, छान.
हलके हलके जुजुवा जुजुवा मायाचा पाळणा आज बाई इंद्राचा दरबार खेळला, आज बाई इंद्राचा दरबार खेळला, हलके हलके गोगला माता पाळणा
इकडे बघा काकी. सोडताना एकदा माझ्याकडे बघा, तांदूळ सोडताना इकडे बघा, सोडताना. हा छान सोडा, बघा इकडं, छान.
हो हलके हलके जुजुवा जुजुवा माता पाळणा
इकडे बघा काकू,
डबल माईक पाहिजे होता बा, डबल माईक.
हळूच
इकडे बघा.
आज बाई इंद्राचा दरबार खोलला, आज बाई इंद्राचा दरबार खोलला.
होत इकडे बघा समोर, बघा समोर, थोडं स्माईल.
हलके हलके बाळाचा पाळणा पाळण्याच्या मधोमध फिरते हा खेळणा. हो हलके हलके जुजुवा जुजुवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरते हा खेळणा. किती भाग्याचा पहिलाच पाळणा हो, किती भाग्याचा पहिलाच पाळणा. प्रेम घ्यायला बाळकानाई दिला देवान, दिला देवान तुम्हाला जळाना हो, किती भाग्याचा पहिलाच पाळणा हो, किती भाग्याचा पहिलाच पाळणा. तुमच्यासाठी हा पाळणा कराचा, आणू करीन जीवा अंतराचा. या करीन छतीन फुलवाणी जतीन करी काळाचा विचार.
समोर बघा,
किती भाग्याचा पहिलाच पाळणा हो, किती भाग्याचा पहिलाच पाळणा. माने माने मालात बाळाची मानसी जरा दिसती या भाईच हौसी. थोडी पोरसई अंग कोपरा बरजई बघा आम्ही चांदीचा पाळणा हो, किती भाग्याचा पहिलाच पाळणा हो, किती भाग्याचा पहिलाच पाळणा.
समोर बघा जरा.
दिला देवानु, दिला देवानु तुम्हाला जळाना हो, किती भाग्याचा पहिलाच पाळणा हो, किती भाग्याचा पहिलाच पाळणा. म्हणती लाडात सायाच्या नंदा, वैरी सुद्धा नाही काम धंदा. नटवया खटा वैरी तुमचा हा बाळ तुमच्या पोटी आला कृष्ण का ना. किती भाग्याचा पहिलाच पाळणा हो, किती भाग्याचा पहिलाच पाळणा. चंद्रवाणी सुकमा राजा बीजा सैमा तुमच्या पोटी आला.
बाळूमामाचं घेऊ घ्या.
बाळूमामाच्या नावाच्या घुगऱ्या खावा, बाळूमामाला खेळवाण्या कुर्र.
घ्या दुसरं नाव पटापट.
हर्षदाच्या नावाच्या घुगऱ्या खावा, हर्षदाच्या खेळवाण्या कुर्र. श्रीच्या नावाच्या घुगऱ्या खावा, श्रीला खेळवाण्या कुर्र. घुगऱ्या खावा, सूर्याला खेळवाण्या कुर्र.
पवन आहे, पवन, पवन मामा, पवन.
पवनच्या घुगऱ्या खेळवाण्या.
कृष्णाला खेळायला, श्रेयसला खेळायला या.
विठ्ठलाला हा.
घुगऱ्या खावा, कृष्णाला खेळायला.
ललित करते बाळाची दृष्ट खोबऱ्याच्या गोण्या
समोर बघा, समोर.
टाकल्या सुताराच्या दारा, सुताराला चिंता पाळ नाहीता, अशी कोणाची कुंती नवने वाजविती, घेती अंगणाची माती, घेती गोनियाचं मीठ.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.